नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे नाही आहे, बट असा अर्थ नका समजू खंडित वगैरे तयारी पडेल म्हणून. जे काही रेग्युलर विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी माझा असा एक प्रयत्न आहे की परीक्षेपर्यंत रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ मिळत जावेत. आता जवळपास किती सदुसष्ट भाग अपलोड केलेले आहेत, त्यातले साठ भाग जे आहेत ते जी के जी एसचे आहेत. ज्या ठिकाणी एक जवळपास ॲव्हरेज जरी काढलात ना तुम्ही साठ प्रश्न, सॉरी साठ भाग, ज्याच्यामध्ये प्रत्येक भागामध्ये एक पन्नास पन्नास जी के जी एसचे जरी प्रश्न वगैरे शोधलात तर तुम्हाला किती कवर होतील, तर जवळपास तीन हजार जी के जी एसचेच प्रश्न कवर होतील, जे की सगळे प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक सांगत आहे, जे भाग झालेले आहेत ते व्यवस्थित पाहून घ्या. आणि आजपासून किंवा खूप दिवस झाला आपलं हे सिरीज कंटिन्यू आहे, तर तिचा आज आपण अडुसष्टावा भाग पाहणार आहोत. झालेल्या भागांची पी डी एफ किंवा सोडवायचे टेस्ट पेपर वगैरे हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. व्यवस्थितरित्या पी डी एफ वगैरे आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहे आणि स्टडी मटेरियलसुद्धा आहे. खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जातील. शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव नंबर वगैरे आहे माझा, नोट डाऊन करून घ्या. बघा, आज आपण काय गणित आणि बुद्धिमत्तेचेच प्रश्न या ठिकाणी डिस्कस करणार आहोत, जो की परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. तर याच्यामध्ये काय दिलं, एस पी वाय किंवा स्पाय हे एकवीस दिलेलं आहे आणि एस ई एन डी हे सहासष्ट आणि एम ए आर के या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. आता बघा, या ठिकाणी जर पाहिलं तर यसचा क्रमांक कितवा आहे, मागून जर विचार केला, मागून म्हणतोय उलट दिशेनं आठवा येईल. पीचा जर विचार केला अकरावा आणि वायचा जर विचार केला तर दुसरा आहे. आता या सगळ्यांची जर बेरीज वगैरे केली तर आपल्याला एकवीस भेटतं. बघून आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, म्हणजेच हे उलटं त्यांचं अंक वगैरे घेऊन त्यांनी बेरीज केलेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगतो महत्त्वाचं की जास्तीत जास्त सराव करा म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेचाच. आणि जी के जी एससाठी तुम्ही काय एक समजा दिवसातलं सहा तास स्टडी करत असाल तर जी के जी एसचे फक्त आणि फक्त दोन तास करा आणि बाकीचं जे चार तास आहे ना ते गणित आणि बुद्धिमत्तेला द्या. कारण का जेव्हा या दोन विषयामध्ये तुम्ही पारंगत होसाल ना ते तुमचं जास्तीत जास्त स्कोर वाढवून देण्याचं काम करतील. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जे परफेक्ट येणार आहे तशाच भागाची स्टडी अगोदर करा आणि बाकीचा जे जी के जी एसचा भाग आहे तो अनलिमिटेड भाग आहे, तो तुम्ही नंतर कव्हर करा. तर हे एक सांगणं आहे. त्यानंतर आता बघा, यसचं विचार केलं तर आठ येतं स्थान, परत ईचं जर मागून सांगतोय शेवटून बावीसावा येईल, यांचा जर विचार केला तर तेरावा आणि डीचा विचार केला तर तेविसावा. आता यांची बेरीज करा, हे किती झालं छत्तीस शेहेचाळीस वगैरे, परत हे याच्यामध्ये अजून हे वीस म्हणजेच सहासष्ट.
आलं लक्षात? हे आता यमचा जर मागून स्थान कितवा आहे, चौदावा आहे, एचा सव्वीसावा आहे, आरचा कितवा आहे नववा, प्लस केचा कितवा आहे सोळावा. आता यांची बेरीज करा. हे सोळा नऊ पंचवीस झाले, हे सव्वीस आणि चौदा चाळीस, चाळीस आणि पंचवीस किती झाले जवळपास पासष्ट. उत्तर आहे का पासष्ट? लिहून घ्या. अशा पद्धतीनं सोडवायचं असतात. आणि गणित आणि बुद्धिमत्तेचे विश्लेषित नोट्स आहेत बरं, म्हणजे की बाबा प्रश्नाचे प्रकार कसे असतात आणि तसं विश्लेषण वगैरे कसं असतं, आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, पी डी एफ मी टाकून देईन. त्यानंतर एका फर्निचर मालकाने सव्वीस हजार दोनशे चाळीसला सोफा सेट विकून दोन पॉईंट पाच टक्के नफा कमविला किंवा मिळवला तर सोफ्याची मूळ किंमत किती असेल? एकदम सोपा प्रश्न आहे. काय करा, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये हे सव्वीस हजार दोनशे चाळीस जशास तसं लिहून घ्या, गुणिले हे शंभरमध्ये हे ॲड करा, म्हणजे काय त्याचं हे दोन पॉईंट पाच टक्के नफा आहे ना, हे शंभर टक्के त्याची मूळ किंमत झाली, याच्यावर त्यानं दोन पॉईंट पाच टक्के नफा कमविला, म्हणून शंभरमध्ये हे ॲड करा आणि भागिले शंभर करा. तर आता काय येतं पाहून घ्या. हे हे शून्य कटलं तर हा जो दशांश चिन्ह आहे तो कुठं जाईल, हा दोघांनंतर जाईल इथं. आलं लक्षात? तर पहा या ठिकाणी जे आलंय ना एक दशांश शून्य दोन, याला काय करा गुणिले याला करा सव्वीस हजार दोनशे चाळीस. आता हे जर आपण इन डिटेल वगैरे केलं तर याचं उत्तर येतं सव्वीस हजार आठशे शहाण्णव. हे काय झाली त्या सोफ्याची मूळ किंमत झालेली आहे. नफा, तोटा, शेकडेवारी, मुद्दल मुद्दल, व्याज हे सगळे जे आहेत ते कॉमन कॉमन प्रश्न आहेत. यावर इन डिटेल व्यवस्थित स्टडी करा. हा बहुतेक हा प्रश्न डबल झाला तरी याचं लक्षात असो, हे सत्तर या वगैरे मागच्या सिरीजमध्ये आपण सोडवला. त्यानंतर दोन भावांच्या आजच्या वयातील अंतर काय आहे, चार वर्ष आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचा सात होतं, तर लहान भावाचं आजचं वय किती असेल? तर सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय करायचं, दोन भावाच्या आजच्या वयातील अंतर म्हटलेलं आहे. समजा लहान भावाचं वय काय एक्स आहे आणि मोठ्या भावाचं वय एक्स प्लस चार, सॉरी म्हणजे मोठा भाऊ चार वर्ष मोठा असेल ना, कारण का चार वर्ष अंतर आहे ना. तर पाच वर्षापूर्वी याच्यामधून मायनस पाच करा, याच्यामधून मायनस पाच करा, बरोबर बरोबर पाच सात सात हे गुणोत्तर काय होतं पाच वर्षापूर्वी होतं. तर सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय करायचं, हे गुणाकार वगैरे करून घ्या. हे अगोदर यांच्या दोघांचं इक्वेशन करून घेऊया. चारमधून तर पाच जात नाही, बट पाचमधून आपण चार करूया आणि प्लस वगैरे देता येतं. तर बघा एक्स मायनस फाईव्ह बरोबर एक्स प्लस वन बरोबर, किंवा इथं मायनस वन जरी घेतला तरी काही विषय नाही आहे. वय वगैरे मायनस प्लसमध्ये नसतं, फक्त ते प्लसमध्येच असतं. तर पाचचा सातला जशाच तसं. आता हे तिरपा गुणाकार करून घ्या. सात एक्स प्लस, सॉरी हे मायनस ना, मायनस पस्तीस बरोबर पाच एक्स प्लस पाच. आता काय करा, सात एक्स हे इकडं आणा, मायनस होईल ना, हे मायनस इकडं प्लस गेलं तर या दोघांची बेरीज चाळीस. परत इथं सातमधून दोन गेले, दोन एक्स उरले बरोबर चाळीस. एक्स बरोबर काय येईल वीस, म्हणजेच वीस काय झालं हे त्या मुलाचं वय झालं. आता तुम्हाला सांगतो, गणित आणि बुद्धिमत्तेचं ऑलमोस्ट सगळ्या प्रश्नाचा जो उत्तर आहे तो प्रश्नामध्ये अवेलेबल असतो, फक्त तुम्हाला टेक्निक लावून उत्तर शोधायचं असतं. आलं लक्षात? त्यानंतर इथं बघा, नॉर्मल गुणाकार करायचा आहे. तीनशे फुलांपैकी प्रत्येकी पंधरा फुलांच्या माळा किती आठ तयार झाल्या. उरलेल्या फुलांच्या पंधरा माळा तयार करण्यासाठी किती फुले एका माळेत टाकावी लागतील? तर बघा, तीनशे फुलांपैकी प्रत्येकी पंधरा फुलांच्या आठ माळा, पंधरा गुणिले आठ करा बरोबर किती आलं एकशे वीस. त्यानंतर तयार झाल्या उरलेल्या फुलांच्या फुले किती उरले, तीनशे वीसमधून एकशे वीस मायनस केलं तर एकशे ऐंशी येतं. तर पंधरा माळा आपल्याला तयार करायच्या आहेत, एकशे ऐंशीला पंधरा डिवायडेशन करा म्हणजे जवळपास किती येतं. तर हे जर विचार केला तर पहा, पंधरा एक पंधरा, परत तीन उरला अठरा झाले, पंधरा दोन तीस, म्हणजेच त्या ठिकाणी काय बारा बारा फुले एका माळेमध्ये टाकून पंधरा माळा या ठिकाणी तयार करता येतील. आलं लक्षात? सोपं असतं, फक्त तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला जमून जाईल. आणि जास्तीत जास्त सराव आपल्याकडे टेस्ट आहेत त्याची करा, आणि गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न प्रकार आहेत त्यांचं करा, ते तुम्हाला शंभर टक्के इन फ्युचर कामाला पडतीलच, लक्षात असू द्या. त्यानंतर इथं काय दिलं, N K L M J O H Q as it is same. आता याचं मी काय करतो, उत्तर सांगतो, नाही शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडतो, असू द्या, हे काही नाही आहे. आता बघा, एन आणि के यांची जोडी काय आहे, तर यांचा जर विचार केला तर मागच्या टर्मनं मागून बरं तेरावा क्रमांक येतो, आणि केचा जर विचार केला पुढून कितवा येतो, अकरावा क्रमांक येतो. परत एलचा मागून पंधरावा आणि यमचा पुढून तेरावा, म्हणजे काय एक एक वाढत गेलेला आहे. त्याच पद्धतीनं हे जेचा सतरावा, ओचा पंधरावा, परत एचचा एकोणीसावा, परत हे क्यूचा कितवा असेल, सतरावा असेल.
तर त्याच पद्धतीनं मागून एकविसावा आणि पुढून एकोणीसावा कोणाचा आहे? मागून जर एकविसावा पाहिलं तर एफ येतं, पुढून जर एकोणीसावा पाहिलं एस येतं, म्हणजे हे उत्तर आपलं योग्य असेल. आलं लक्षात? आता बघा इथं काय दिलं, पी पाईप पी आणि क्यू ने अनुक्रमे नऊ आणि बारा तासात टाकी भरली जाऊ शकते, आरने पंधरा तासात रिकामी होते. तर तीनही पाईप एकाच वेळी चालू केल्यास किती वेळात टाकी भरेल? सोपं काय करायचं, या ज्या दिलेत ना या तिघांचा लसावी काढायचा. आता लसावी वगैरे कसं काढायचं हे असं लिहून घ्या, नऊ बारा पंधरा. आता यांना कितीनं भाग जातो, तीननं जातो, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, परत तीन पाचा पंधरा. आता याच्यामध्ये कॉमन कशाला भाग जातो का? नाही. हे गुणाकार करून घ्या, तीन त्रिक नऊ, नऊ चौक छत्तीस, छत्तीस गुणिले पाच, हे लसावी तुम्हाला भेटून जाते तीस, परत पंधरा तीन अठरा, म्हणजेच एकशे ऐंशी आलं ना. तर इथं लिहून घ्या नऊ बारा पंधरा, इथं एकशे ऐंशी. हे टोटल काय आहे, कार्य आहे, समजा भरण्याची वगैरे काय आहे ती टाकी आहे. तर नऊ पहिल्या तासा सॉरी हे नऊमध्ये म्हणजेच एका तासामध्ये वीस टक्के भरते, हे भागाकार द्या. त्यानंतर बाराने एकशे ऐंशीला भाग दिला तर किती येतं पंधरा, परत पंधराने एकशे ऐंशीला भाग दिलं तर बारा. आता हे दोघं भरण्याचं काम करतात, या दोघांची बेरीज करा आणि याच्यातून हे मायनस करा. तर वीस आणि पंधरा पस्तीस, पस्तीसमधून बारा गेले किती उरतात तेवीस, आणि हे तेवीस जे आले ना याला डिवायडेशन करा, तर इथं येतं सेवन पॉईंट एट टू. आता तुम्हाला उत्तर दिसतंय का? नाही. तर हे सेवन आपल्याला माहीत आहे, हे इथून एवढं आहे, इथंही आहे, बट हे एट टूचं प्रकार काय आहे, तर हे जर शोधायचं असेल तर एकोणीस भागिले तेवीस करा, तुम्हाला हे शून्य पॉईंट एट टू भेटून जाईल, ते तुमचं उत्तर असेल. असं तुम्हाला फिरवत असतं आयोग तिथल्या तिथं, तुम्हाला व्यवस्थित कळायला पाहिजे. त्यानंतर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, आशा करतो कमेंट करसाल आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी दररोज सोडवत असतो आणि काळजी नका करू, अशा पद्धतीची तयारी वगैरे आपण दररोज करून घेऊया. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.